नमस्कार friends, welcome back to my channel House Party Today Special. आणि आपण आजपासून पुन्हा आपल्या व्हिडिओजला सुरुवात करत आहोत. मध्ये झालेल्या ब्रेकबद्दल मी तुम्ही सर्वांची माफी मागते. काही पर्सनल रिझनमुळे मला बरेच दिवस माझे व्हिडिओज अपलोड करता आले नाही. मात्र इथून पुढे मी माझे व्हिडिओज आता रेग्युलर अपलोड करणार आहे. चला तर मग आजपासून आपण या व्हिडिओजची सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी सगळ्यात आधी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ती म्हणजे अगदी चटपटीत व झटपट असे तयार होणारे हे कच्च्या केळ्याचे काप. अगदी झटपट व घरातल्या बेसिक इन्ग्रेडियंटपासून तयार होणारे हे कच्च्या केळ्याचे काप लहान मुलांना सुद्धा प्रचंड आवडतात. वरण भातासोबत साईड डिश म्हणून किंवा अगदी स्नॅक्समध्ये सुद्धा तुम्ही हे काप बनवू शकता. तसंच मार्केटमध्ये सध्या ही कच्ची केळी अगदी इझिली अवेलेबल आहे. तर चला मग आपण झटपट या कच्च्या केळ्यापासून अगदी चटपटीत असे काप तयार करूया.
तर त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहेत ही कच्ची केळी. तर इथे ही साधारण ह्या साईजची मी पाच केळी घेतलेली आहेत. पूर्ण कच्ची अशी ही केळी आहेत आणि आता ह्या केळ्यांची सगळ्यात आधी आपल्याला साल काढून घ्यायची आहे. ही केळी कच्ची असल्यामुळे ह्यात फार असा चीक असतो. तर हा चीक जर तुम्हाला हाताला लागत असेल, अनकम्फर्टेबल असाल तर तुम्ही ही कापण्यापूर्वी हाताला व सुरीला व्यवस्थित असं तेल लावून घेतलं तर हा चीक जो आहे तो हाताला चिटकणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं मी या केळीची साल काढून घेते व त्यानंतर आपण ह्याचे मोठे मोठे काप करणार आहोत, जेणेकरून हे काप आपल्याला व्यवस्थित असे क्रिस्पी फ्राय करता येतील. ते पहा, अगदी व्यवस्थित अशी मी हिची साल काढून घेते व सगळी केळी एकाच वेळी मी साल काढून घेणार नाही आहे, कारण की ही केळी कापल्यानंतर आपल्याला लगेच पाण्यात घालायची आहेत, नाही तर ही काळी पडतात. तर एकेका केळ्याची साल काढत मी ह्याचे काप बनवत जाणार आहे व ते पाण्यात ठेवणार आहे, जेणेकरून ते काळे पडू नये. तर हे पहा, अशा पद्धतीने ह्या केळ्याची इथे पूर्ण साल काढून झालेली आहे. आता ही केळी मी दोन भागात कट करते व नंतर ह्याचे काप बनवते. काप बनवताना ते फार जास्त पातळ किंवा अगदी जाड असे आपल्याला काप काढायचे नाही आहेत, तर नॉर्मल साईजचे जे आपण काढतो त्याच पद्धतीने आपण इथे काप बनवणार आहोत. तर हे पहा, असे काप मी ह्याचे काढून घेते. तुम्ही पाहू शकता हे फार जास्त थिक किंवा फार जास्त थिन नाही आहेत. तर अशा पद्धतीने सगळ्या केळ्यांची साल काढून मी ह्याचे काप बनवून घेते. तर हे पहा, इथे आपण जी पाच केळी घेतली होती ती सगळी पाच केळी साल काढून मी त्याची व्यवस्थित अशी ही कापं बनवून घेतलेली आहेत व पाच केळ्यांपासून ही एवढी कापं आपल्या इथे तयार झालेली आहेत. आता ही कापं जी आहेत ती आपल्याला एका सेपरेट बाउलमधून पाण्यातून वेगळी करून घ्यायची आहेत. तर त्या पाण्यातून वेगळी करून मी ही एका भांड्यात काढून घेते. हे पहा, आता ही कापं बाहेर काढल्यानंतर आपल्याला छान असं मसाल्यांनी मॅरिनेट करायचं आहे. तर इथे सगळी कापं मी काढून घेतलेली आहेत व मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे आलं लसूण पेस्ट. तर साधारण एक टीस्पून आलं लसूण पेस्ट, तसंच दीड चमचा इथे मी लाल काश्मीरी मिरची पावडर घालते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अगदी पाव चमचा हळद मी वापरते, त्याचप्रमाणे दीड चमचा इथे मी धना पावडर घालते. ह्यानेसुद्धा आपल्या कापांना फार छान अशी चव येते. तसंच इथे मी घालते अगदी थोडासा हिंग व अगदी अर्धा टीस्पून एवढा हा घरचा गरम मसाला मी यात घालते. थोडेसे चटपटीत असे होण्यासाठी मी यात घालते चाट मसाला. तर एक टीस्पून एवढा चाट मसाला मी इथे वापरलेला आहे. व हलकासा टँगीनेस देण्यासाठी मी यात वापरणार आहे लिंबू. तर अगदी एक छोटासा लिंबू मी यामध्ये पिळून टाकणार आहे. जर तुम्हाला आंबटपणा आवडत नसेल तर तुम्ही इथे लिंबू स्किप केला तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे जे मसाले मी तुम्हाला दाखवले ते सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲडजस्ट करू शकता. आता हा जो मसाला आहे हा आपल्याला या कापांना व्यवस्थित असा कोट करून घ्यायचा आहे. तर मी व्यवस्थित दोन्हीही बाजूंना हा मसाला इथे चोळून घेते. तुम्ही पाहू शकता आपल्या कापांना अगदी व्यवस्थित असा इथे मसाला कोट झालेला आहे. हे पहा, अगदी छान व टँगी चटपटीत असे हे काप तयार होतात. तर आता आपल्याला ह्यावरती लावायचा जे कोटिंग आहे ते बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक प्लेट घेतलेली आहे व या प्लेटमध्ये मी घेणार आहे साधारण पाऊण वाटी एवढं तांदळाचं पीठ. घरचं किंवा जर विकतचं पीठ असेल तरीही चालेल. तर पाऊण वाटी एवढं तांदळाचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. त्यात मी घालणार आहे अगदी दोन ते तीन टेबलस्पून एवढा रवा, जो शिरा किंवा उपम्यासाठी आपण वापरतो तो रवा मी इथे घेतलेला आहे. त्याचप्रमाणे अगदी प्लेन आपलं कोटिंग होऊ नये म्हणून थोड्या मसाल्यांचा वापर मी इथे करते. थोडीशी हळद, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर मी यात घातलेली आहे व अगदी थोडीशी धना पावडरसुद्धा मी यात घालते. आता आपल्याला यात घालायचं आहे मीठ. पण सॉरी, मी कापांना मगाशी मीठ लावायला विसरले होते, तर कापांनासुद्धा आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. तर मी इथे कापांवरतीही थोडंसं मीठ घालून ते चोळून घेणार आहे व कोटिंग जे बनवतो आहे आपण त्यामध्येही मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे मी आता व्यवस्थित असं मिक्स करून घेते. कापांनासुद्धा आपण मीठ विसरलो होतो ते सुद्धा आपण अगदी व्यवस्थित असं चोळून घेऊया. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे जे कोटिंग बनवायचं आहे आपल्याला ते रेडी झालेलं आहे. कापांनासुद्धा मी पुन्हा एकदा मीठ अगदी व्यवस्थित असं चोळून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला ही कापं जी आहेत ती फ्राय करायची आहेत. तर इथे मी ही शॅलो फ्राय करणार आहे. त्यासाठी मी गॅसवर ठेवते तवा व अगदी थोडंसं तेल आपल्याला पॅनमध्ये ठेवायचं आहे. हे पहा, त्यानंतर ही जी कापं आपण मॅरिनेट केलेली आहे ती व्यवस्थित अशी या पिठामध्ये घोळवून घ्यायची आहेत आपल्याला व ती घोळवून आपल्याला एक एक करत या पॅनमध्ये व्यवस्थित अशी दोन्हीही बाजूंनी क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करायची आहेत. तर हे पहा, अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही कापं फ्राय करायची आहेत. केळी आहेत, शिजायला फार जास्त वेळ लागत नाही, लगेचच शिजतात. आणि जर कोटिंग तुम्ही अशा पद्धतीने केलं तर तुम्ही पाहू शकाल केळ्यांचं जे कोटिंग आहे लागलेलं ते अजिबात निघत नाही, व्यवस्थित असं कोटिंग केळ्यांना चिटकून राहतं. तर हे पहा, अशा पद्धतीने तव्यात एका वेळेला जेवढी बसतील तेवढीच कापं मी इथे ठेवून घेतलेली आहेत व अगदी तीन ते चार मिनटं आता ही कापं आपण एका बाजूने व्यवस्थित अशी फ्राय होईपर्यंत व हलकीशी अशी क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर फोकच्या मदतीने आपण ह्याची बाजू पलटवून दुसऱ्या बाजूने सुद्धा ही व्यवस्थित अशी फ्राय करून घेणार आहोत. फार जास्त तेल आपण वापरलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने आता ह्या फोकच्या मदतीने मी ही जी कापा आहे ही अशा पद्धतीने परतवून ह्याची जी दुसरी बाजू आहे ती सुद्धा अगदी व्यवस्थित अशी फ्राय करून घेते. यामध्ये आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे ही जी कापं आहेत ती छान अशी क्रिस्पी होतात. ते पहा, अशा पद्धतीने ही सगळी कापं मी इथे परतवून घेते व पुन्हा एकदा तीन ते चार मिनटं आपण वाट पाहूया. तर त्यानंतर दुसरी बाजूसुद्धा आपली छान अशी क्रिस्पी तयार होईल. तर हे पहा, इथे आपली ही दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित अशी फ्राय झालेली आहे. दोन्हीही बाजूंना अगदी व्यवस्थित लालसर रंग येईपर्यंत व वरून छान असे क्रिस्पी होईपर्यंत आपण ह्याच्या दोन्हीही बाजू फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता ही कापं मी एका प्लेटमध्ये काढून घेते व अशाच पद्धतीने बॅचेसमध्ये माझी जी उरलेली कापं आहे ती मी फ्राय करून घेते. तोपर्यंत मी ही कापं तुम्हाला सर्व करून दाखवते. ही सर्व करताना तुम्ही एखाद्या चटणीसोबत किंवा केचपसोबतसुद्धा ही सर्व करू शकता किंवा ही अशीच खायलासुद्धा फार छान लागतात. तर हे पहा, इथे मी अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून पेरून ही कापं अशा पद्धतीने सर्व केलेली आहेत. फारच छान क्रिस्पी, टँगी, टेस्टी अशी ही कापं इथे तयार झालेली आहेत व ही टेस्ट माझा मुलगा करून तुम्हाला सांगणार आहे की ही टेस्टला कशी लागतात. चला तर मग बघूया.
तर इथे माझा मुलगा हे केळ्याचे काप टेस्ट करण्यासाठी आलेला आहे आणि हे खाऊन सांग कसे झाले आहेत,
हम्म, चांगला.
कसे आहेत, टेस्टी आहेत, शिजलेत का व्यवस्थित?
हम्म.
तर अशा पद्धतीने आपण हे केळ्याचे काप तयार केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असे हे शिजलेले आहेत. त्याचप्रमाणे ह्याच्यावरती जे कोटिंग आपण बनवलं होतं तेही अगदी व्यवस्थित चिटकलेलं आहे व अगदी आनंदाने माझा मुलगा आता हे केळ्याचे काप एन्जॉय करत आहे. चला तर मग अशाच पद्धतीने आपण आपले व्हिडिओज बनवत राहूया. तुम्ही जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.